नमस्कार.
Namaste Nanded या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून आपण कशाला प्राथमिकता द्याल?
नमस्कार. पहिल्यांदा मी आपलं धन्यवाद मानतो, आपण विद्यापीठामध्ये आलात आणि विद्यापीठांची विषयी आपण माहिती विचारत आहात. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाड्याचे विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून गेले तीन महिन्यापासून मी या ठिकाणी कार्यरत आहे. माझं प्राथमिक जे लक्ष आहे विद्यापीठामध्ये ते विद्यार्थी केंद्रित सुविधा निर्माण करणं, विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी योग्य वातावरण निर्माण करणं आणि प्रत्येक विद्यार्थी एका विशिष्ट प्रकारचं स्किल घेऊन त्याला ती डिग्री मिळाली पाहिजे आणि त्या विद्यार्थ्यांनी समाजाला उपयोगी पडणारं संशोधन केलं पाहिजे. ह्या चार गोष्टीच्या संदर्भामध्ये माझं स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये मी पहिल्यांदा प्राथमिकता ठेवलेली आहे.
नवीन शैक्षणिक धोरण अंमलबजावणीसाठी विद्यापीठाने काय तयारी केली आहे?
नॅशनल एज्युकेशन पॉलिसी किंवा आपण जे नवीन शैक्षणिक धोरण म्हणतो, हे नवीन शैक्षणिक धोरण जे काही N E P twenty twenty म्हणतो ते गेल्या वर्षापासून विद्यापीठामध्ये सुरू झालेलं आहे. गेल्या वर्षी पदव्युत्तर विभागासाठी सुरू झालं आणि आता पदवी विभागाला या वर्षापासून ते सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये महत्त्वाचं विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये अवेअरनेस होणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी विद्यापीठाने वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम गेल्या एक दीड वर्षापासून घेत आहेत. विद्यापीठाचा कुलगुरू या नात्यानं प प्रथमतः मी पदभार सांभाळल्यानंतर पहिल्यांदा माझ्या सर्व चारही जिल्ह्यातील हिंगोली, Nanded, लातूर, परभणी यामधील प्राचार्यांचं आपण वर्कशॉप घेतलं, त्याच्यानंतर संस्थाचालकांचं वर्कशॉप घेतलं, त्यानंतर माझ्या सर्व प्राध्यापकांचं आपण वर्कशॉप घेत आहोत आणि शिक्षकेतर सेवक हा जो घटक असतो महाविद्यालयांमध्ये त्यांचंही आपण विद्यापीठामध्ये वर्कशॉप घेतलं आणि नंतर आता विद्यार्थ्यांसमवेत प्रत्येक महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांसमवेत जाऊन त्यांना शैक्षणिक धोरणाची माहिती देणं हे गरजेचं आहे आणि तोही सध्याच्या याच्यामध्ये आम्ही कार्यक्रमाची आखणी करत आहोत. माझे सर्व माझ्याबरोबरचे अधिष्ठाता, माझे व्यवस्थापन परिषदेचे सदस्य, माझे प्राध्यापक सगळं मिळून हे शैक्षणिक धोरण विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत पोहोचवणार आहेत.
खाजगी विद्यापीठे, ओपन युनिव्हर्सिटीज यामुळे विद्यार्थी संख्या, विद्या महाविद्यालये व विद्यापीठामधील प्रत्यक्ष उपस्थितीवर विपरीत परिणाम होतो. यावर विद्यापीठ काय पावले उचलत आहे?
निश्चितच कोविड आल्यानंतर आणि कोविड आता गेल्यानंतर विद्यापीठाच्या किंवा महाविद्यालयांच्या विद्यार्थी उपस्थितीमध्ये थोडासा फरक पडल्याचं असं माझ्याही ऐकिवात आहेत, किंबहुना ते सत्यही असण्याची शक्यता आहे. कारण ऑनलाईन हा कन्सेप्ट ह्या कोविडमुळं आला आणि त्याच्यामधनं विद्यार्थ्याला असा समज होतो आहे का मला घरी बसल्यास सगळं मिळायला लागलेलं आहे. परंतु वस्तुस्थिती एका बाजूनी त्याचा आपल्याला फायदे जरी असले, जिथं असेल तिथं त्या विद्यार्थ्याला आज शिक्षण घेता यायला लागलेलं आहे. पण तीच सुविधा आपलं हे स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ हे सगळ्या महाविद्यालयातून माझं सगळ्यांना सांगणं आहे, विद्यार्थ्यांनी महाविद्यालयात विद्यापीठामध्ये उपस्थित राहिलं पाहिजेत. किंबहुना जे विद्यापीठाने दिलेले डिग्रीचे आउटकम्स आहेत ते चांगल्या रीतीनं त्यांच्याकडनं समजून घेतले पाहिजेत आणि विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण केला पाहिजेत. ज्यावेळी विद्यार्थी हा एखाद्या डिग्रीला ॲडमिशन घेतो किंवा प्रवेशित होतो त्यावेळी त्या विद्यार्थ्याला त्या डिग्रीमधनं काय फायदे होणार आहेत, त्याचा त्याचा डिग्रीचा उपयोग काय होणार आहेत, त्यासाठीचे कुठले कुठले जॉब अवेलेबल आहेत, हे जर विद्यार्थ्याला पहिल्या दिवशीच आपण सांगण्यात यशस्वी झालो आणि त्याला आपल्या डिग्रीमधनं कुठल्या प्रकारचं स्किल मिळणार आहेत, तीन वर्षाची डिग्री चार वर्षाच्या डिग्रीमधनं हा विद्यार्थी कुठं प्लेस होणार आहेत, त्याला सॉफ्ट स्किल कसं मिळणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टीची अतिशय चांगल्या रीतीनं आपण जर त्यांना माहिती दिली तर मला वाटतं विद्यार्थी निश्चितपणे महाविद्यालयाकडे आणि विद्यापीठाकडे त्यांची उपस्थिती विद्यार्थ्याची वर्गामधली वाढणार आहे. दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं का विद्यार्थ्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला पाहिजेत का विद्यार्थ्याला ऑनलाईन आणि ऑफलाईन ह्या दोन्हीमधला फरक आपल्याला जर व्यवस्थित त्याला समजून सांगता आला का ऑनलाईनमुळे हे फायदे आहेत, ऑफलाईनमुळे हे फायदे आहेत आणि आपल्याला हायब्रिड मोडमध्ये शिक्षण घ्यायचे आहेत हे विद्यार्थ्याला आता आपल्याला सांगणं गरजेचं आहे. अशा रीतीनं विद्यार्थ्याला आपल्याला त्याचा संवाद वाढवणं गरजेचं आहे. संवाद जर कमी पडला तो विद्यार्थी अजून दूर जायला लागेल. म्हणून विद्यार्थ्याचा विद्यार्थ्यांचा, प्राध्यापकांचा, प्राचार्यांचा ह्या सगळ्या घटकांशी, ह्या सगळ्या स्टेक होल्डर होल्डरचा संवाद वाढला पाहिजे तर ती उपस्थिती वाढायला निश्चितपणे मदत होणार आहेत. आणि सगळ्यात जास्त विद्यापीठाच्या सारख्या याच्यामधनं माझे जे सगळे विद्यार्थी जे आहेत हे विद्यार्थी परदेश परदेशात जाण्यासाठी किंवा त्यांना वेगवेगळ्या कंपनीशी टायअप करण्यासाठी किंवा त्यांना एंटरप्रेन्योरशिप इनोव्हेशनसाठी जर एक चांगल्या प्रकारचं वातावरण महाविद्यालयाने आणि विद्यापीठाने तयार करून दिलं तर हा विद्यार्थी घरी बसण्यापेक्षा महाविद्यालयामध्ये विद्यापीठात येईल आणि त्याला आत्मविश्वास निर्माण होईल का बाबा इथं मी जर पाच सहा तास थांबलो तर माझं भविष्य भवितव्य बदलणार आहे. आणि या दृष्टीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न केले तर निश्चितपणे विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढणार आहे. आणि आपण जे म्हणतो ऑनलाईन शिक्षणाकडनं किंवा खाजगी विद्यापीठात जरी आली तर खाजगी विद्यापीठाची फी आपल्या बहुजन समाजाच्या विद्यार्थ्याला ही परवडणारी नसणार आहेत. आपण दोन दोन तीन तीन टप्प्यामध्ये फी घेतो आणि मग खाजगी विद्यापीठामध्ये हे शक्य होत नाही आहे. आणि म्हणून सरकारने ज्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या सोयीसुविधा आपल्याला पब्लिक युनिव्हर्सिटीमधनं विद्यार्थ्यांना देता येतात. हे जर विद्यार्थ्यांना चांगल्या रीतीने पटलं तर निश्चितपणे आपली प्रवेशाची संख्या वाढणार आहे, उपस्थितीची.
मराठवाडा हे गुणवत्तेसाठी खास आहे, परंतु मागासलेपणाचे शिक्षण अजूनही कायम आहे. इथल्या विकासासाठी विद्यापीठ संशोधनावर पातळीवर कोणती भूमिका घेत आहे?
निश्चितपणे अतिशय चांगला प्रश्न विचारलेला आहे. आज युग हे टेक्नॉलॉजीचं आहे. दहा वर्षापूर्वी टेक्नॉलॉजीमध्ये जे काही बदल झालेले आहेत ते किंवा शंभर वर्षापूर्वी जे पन्नास वर्षापूर्वी जे बदल झालेले आहेत त्याचा जर आपण पाहिला तर टेक्नॉलॉजी ही सातत्यानं दहा दहा पाच पाच वर्षामध्ये बदलत आहेत. आजची टेक्नॉलॉजी अजून पुढच्या पाच वर्षामध्ये कुठे घेऊन जाईल हे तुम्हाला आणि आम्हाला माहिती नाही आहेत. आपण म्हणतो मराठवाड्यामध्ये किंवा याच्यामध्ये शैक्षणिक मागासलेपणा आहेत, माझं तसं मत नाही आहेत. कारण या विद्यापीठातली बरीचशी मुलं ही चांगल्या चांगल्या पदावरती आहेत, चांगल्या चांगल्या परदेशामध्ये चांगल्या चांगले संशोधक म्हणून आहेत. माझं त्यांचं बोलणं होतं, किंबहुना मी मागच्याच आठवड्यामध्ये एका देशाला बिजी व्हिजिट दिली, त्या ठिकाणी आपले तीन विद्यार्थी काम करतायत आणि ते हे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाड्याचे विद्यार्थी आहेत. याचा अर्थ आपला विद्यार्थी तिथं पोचला आहे. हे एक एक्झाम्पल झालं. असे विद्यापीठाचे बरेच विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत. मग आपण म्हणायचं का आपण मागासलेलापणा आहे शैक्षणिकमध्ये, तर आपण नाही आहे. आपण मागासले कशाला म्हणायचे आहेत? आपल्याकडं अजून इंडस्ट्री डेव्हलपमेंट नाही आहेत, आपल्याकडं अजून I T नाही आहेत. निश्चितपणे या विद्यापीठामध्ये टेक्नॉलॉजीचे कोर्सेस किंवा स्किल बेस्ड कोर्सेस कमी आहेत, ते आपल्याला वाढणार कसे आहेत? आणि ते जर वाढले, इंडस्ट्रीजसाठी बरोबर आपण जर टायअप केलं, परदेशात विद्यापीठांबरोबर आपण जर टायअप केलं आणि इथं असणाऱ्या विद्यार्थ्याला काही ठिकाणी आपण जर सुविधा उपलब्ध करून दिल्या, माझा असा प्रयास आहे का परदेशामध्ये जी विद्यापीठं आहेत तिथले आपले विद्यार्थी आहेत किंवा तिथली फॅकल्टी आहेत त्यांनी एक महिन्याला आपल्या विद्यार्थ्यांना तिथनं ऑनलाईन लेक्चर द्यावं, तिथल्या विद्यार्थ्याचं काय शिकतो, कशा प्रकारचं संशोधन करतो हे तिथून त्यांनी आपल्या विद्यार्थ्याला सांगितलं तर निश्चितपणे आपल्या विद्यार्थ्यांमध्ये सुधारणा होईल. आणि माझं संशोधन आणि टीचिंग हे एकत्र चालणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे जसे आपण हँड आणि ग्लोव्ज हे एकत्र आपण म्हणतो, तसं संशोधन आणि आपलं जे काही टीचिंग आहे किंवा शिकवणं आहे हे एकत्रित पुढे जर गेलं आणि हे निश्चितपणे एक वेगळ्या प्रकारची प्रतिमा उमटेल. आपल्याकडचं रिसर्च जे आहेत आपण ते सेकंडरी रिसर्च करतो, आपण सेकंडरी रिसर्चला प्रायोरिटी देतो. बाहेरचे जे जे देश आहेत त्यांची प्रायोरिटी हे समाजाच्या गरजा ओळखून त्याला आवश्यक असणारं संशोधन करतायत आणि ते जे संशोधन आहे ते प्राथमिक दर्जाचं संशोधन होतं, उच्च संशोधन होतं. आपल्याकडं आपल्याकडचा विद्यार्थी म डिग्रीसाठी संशोधन करतो, तर मला हा ट्रेंड बदलायचा आहे. डिग्रीसाठी संशोधन न करता विद्यार्थ्याचं संशोधन समाज उपयोगी, समाजासाठी किंवा समाजामध्ये आज जे एन्व्हायरमेंटलमध्ये, वॉटरमध्ये, ॲग्रिकल्चरमध्ये, इंडस्ट्रीमध्ये जे काही त्यांना समस्या आहेत किंवा साध्या माणसाला उपयोगी पडणारं संशोधन विद्यापीठामध्ये व्हावं, अशा प्रकारचं जर संशोधन झालं तर त्याच्यामधनं कित्येक प्रकारचे जॉब निर्माण होणार आहेत, कित्येक प्रकारचे छोटे छोटे व्यवसाय निर्माण होणार आहेत. आणि म्हणून माझी प्राथमिकता आहे, मी इथल्या प्रत्येक माझ्या डिपार्टमेंटला सांगतोय का आपल्याला एखादा प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणण्यासाठी आपण संशोधन करूया, जेणेकरून आपल्याला संशोधन किंवा आपलं विद्यापीठ हे मागासलेलं विद्यापीठ असलं म्हणणं हा शिक्का जो आहे याचा पुसून जाईल आणि एक अग अग्रेसर विद्यापीठ एवढं जरी म्हटलं किंवा माझा मुलगा चांगल्या प्रकारचे संशोधन पेपर काढलेत, चांगल्या प्रकारचे प्रोजेक्ट लिहिले, याच्यासाठी निश्चितपणे विद्यापीठ म्हणून प्रयत्न करेल. आणि संशोधनच खरंच व्यवस्थित चांगलं झालं तरच विद्यापीठं मोठी होणार आहेत, तरच विद्यापीठाचं नाव रँकिंगमध्ये राहणार आहेत. ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
सर, संशोधनाच्या संख्येपेक्षा गुणवत्ता वाढावी यासाठी आपले काय प्रयत्न आहेत?
संशोधनामध्ये गुणवत्ता, मी मगाशीच म्हटलं, गुणवत्ता वाढवण्यासाठी आपल्या विद्यार्थ्याची पहिली परीक्षा पद्धत आपल्याला रिफॉर्म केली पाहिजे. आपला विद्यार्थी हा रट्टा मारून पास होतो, पाठांतर करून पास होतो, त्याला जेवढं सांगितलं ते तेवढंच अभ्यास करून पास होतो. तसं न करता मला असं वाटतं का आपल्या विद्यार्थ्याला एक दहा पंधरा प्रश्न घेऊन, चार प्रश्न घेऊन हे लायब्ररीमध्ये जाऊन त्यांनी दोन प्रश्नाची उत्तरं लिहावी, ते उत्तर कन्स्ट्रक्ट कसं करावं, चार विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन उत्तर डेव्हलप कसं करावं, असं जर विद्यार्थ्याला आपली सवय लागली तर तो विद्यार्थी खरं त्यांनी शिकलेलं जे काही ज्ञान आहे ते ज्ञान त्याला वापरायला संधी मिळेल आणि खऱ्या अर्थानं मग गुणवत्ता वाढायला सुरुवात होईल. हा एक प्रयोग जर आपण जर केला तर निश्चितपणे त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. दुसरं एक जे आहे, आपली टीचिंग जी मेथडॉलॉजी आहे, जी आपली पेडागॉजी आहे, ती आपल्याला मला असं वाटतं जर चेंज केली पाहिजे. आता फ्लिप क्लासरूम कन्सेप्ट आलेला आहे आणि या फ्लिप क्लासरूम कन्सेप्टमध्ये विद्यार्थ्याला आठवडाभर माझा प्राध्यापक काय शिकणार आहे, शिकवणार आहे, याच्या छोट्या छोट्या जर क्लिप माझ्या विद्यार्थ्याला जर घरपोच आदल्या दिवशी मिळाल्या, त्याच्यावरती तयारी करून जर तो विद्यार्थी वर्गामध्ये आला आणि विद्यार्थ्याबरोबर वर्गामध्ये मोनोटोनो क्लास न चालता विद्यार्थ्याला काल जे त्यांनी वाचलेलं आहे त्याच्यावरती शंका काय आहेत, त्याला काही समजलं नाही आहेत, अशा प्रकारची प्रश्न उत्तरं जर क्लासरूममध्ये झाली प्राध्यापकांबरोबर, निश्चितपणे गुणवत्ता सुधारेल. याचाच अर्थ प्रत्येक विद्यार्थी ग्रुपच्या माध्यमातून वर्गामध्ये चर्चा करेल. आणि आपण जे पहिलं म्हणायचं का आता वर्ग शांतत असला पाहिजेत, वर्गामध्ये कुणीही बोलायचं नाही, फक्त प्राध्यापक बोलणार, त्याच्याऐवजी दोन्ही बाजूंनी डायलॉग झाले पाहिजेत, एकमेकाला प्रश्न विचारले पाहिजेत. अशा प्रकारचं ज्यावेळी एज्युकेशन विद्यापीठाच्या क्लासरूममध्ये सुरू होईल त्या अर्थी खऱ्या अर्थानं गुणवत्ता वाढेल. आणि एकदा विद्यार्थी काय जे शिकलेलं ज्ञान आहे, त्यांनी जे नॉलेज ॲक्सेप्ट केलेलं आहे, तो नॉलेज त्यांनी घेतलेलं आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं आणि कुठं करावं हे विद्यार्थ्याला समजलं तर मला वाटतं संशोधन पण चांगलं होईल आणि गुणवत्ता पण वाढेल.
सर, एकूणच आपल्या विद्यापीठाच्या विकासासाठी काय योजना आहेत अजून?
विद्यापीठाच्या विकासासाठी माझ्या ज्या योजना आहेत ते पहिल्यांदा मी सांगितलं, माझ्या सगळ्या प्रा प्राध्यापकांना एक आत्मविश्वास निर्माण करणं, प्राध्यापकांना वेगवेगळ्या प्रकारची स्किल देणं, प्राध्यापकांना फ्रीडम देणं, एक एन्व्हायरमेंट चांगलं करणं विद्यापीठामध्ये. आणि दुसरं गोष्टी आहेत, प्राध्यापक आणि विद्यार्थी दोघांनी मिळून संशोधन केलं पाहिजेत आणि माझी विद्यापीठातली डिपार्टमेंट ही रात्रभर चालू राहिली पाहिजेत. ज्यावेळी माझ्या विद्यापीठातल्या डिपार्टमेंटची लाईट रात्रभर चालू राहतील त्यावेळी खऱ्या अर्थानं संशोधन होईल. आणि म्हणून एक चांगल्या प्रकारचं पोषक वातावरण प्राध्यापकांना, विद्यार्थ्यांना मला निर्माण करून द्यायचं आहे का जे वेगवेगळ्या देशांमध्ये बाहेर आहेत. मी स्वतः जपानमध्ये चार वर्ष राहिले असल्यामुळे त्या विद्यापीठामध्ये दरवर्षी दोन दोन तीन तीन नोबेल लॉरेट्स मिळतात. ते का मिळतात? कारण तिथली विद्यापीठं ही रात्रभर चालू राहतात. विद्यापीठामध्ये विद्यार्थ्याचा आणि प्राध्यापकांचा येण्याचा टायमिंग फिक्स असतो, पण जाण्याचा टायमिंग कोणाचाही फिक्स नसतो, कन्फर्म नसतो. आणि विद्यार्थ्यांना अशी सवय लागली पाहिजेत का मागच्या महिन्यामध्ये मी काय केलं आणि पुढच्या महिन्यामध्ये मी काय करणार आहेत, याचा ज्यावेळी मी, माझे प्राध्यापक, विद्यार्थी एकत्र बसून दर महिन्याला आम्ही विचारविनिमय करू, निश्चितपणे विद्यापीठाची प्रतिमा क्वालिटी म्हणून पुढे येणार आहेत. आणि त्या दृष्टीनं माझे प्रयत्न चालू आहेत. योगायोगानं कुलगुरू या नात्यानं संधी मिळालेली आहे, तर या संधीचा समाजासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी, प्राध्यापकांसाठी आणि या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाड्याच्या विद्यापीठाच्या विकासासाठी चांगल्या प्रकारे कसा प्रयत्न करता येईल असा हा छोटा असा प्रयत्न मी पुढील पाच वर्ष करत राहणार आहे.
सर, विद्यार्थ्यांना काय सांगाल तुम्ही अजून?
विद्यार्थ्याला माझं सांगणं राहील, विद्यापीठातल्या किंवा बाकीच्या विद्यार्थ्यांना, आपल्याला काय शिकायचं आहे, आपण काय शिकलो आहे आणि आपण शिकलेलो आपल्याला आत्मसात झालं आहे का, हा विद्यार्थ्यांनी स्वतःचं मूल्यमापन विद्यापीठाने करण्याच्या ऐवजी हा मॅच्युअर विद्यार्थी आहेत, स्वतःचं स्वयंमूल्यमापन विद्यार्थ्याने करावं आणि स्वतःचं स्वयंमूल्यमापन ज्यावेळी विद्यार्थी करायला लागेल, विद्यार्थ्याला असं वाटलं पाहिजे का माझी परीक्षा घेण्यापेक्षा मीच माझं सगळं प्रश्न जे माझे प्रश्न आहेत मी सोडवतोय, असं ज्यावेळी सांगेल निश्चितपणे त्याचा त्यावेळी मला असं वाटेल का विद्यार्थी माझा सक्षम आणि होलॅस्टिक डेव्हलपमेंट असलेला विद्यार्थी घडेल. पण त्यासाठी विद्यार्थ्यानं स्वतः काय करतोय हे विद्यार्थ्याने तपासावं आणि आपल्या अकॅडमिकवरती, आपल्या शिकण्यावरती, आपल्या संशोधनावरती कॉन्सन्ट्रेट करावं. दुसरा काय करतोय याच्याकडं लक्ष देऊ नये. मी काय करतोय, मी काय स्किल घेतलेत, माझ्यात काय ज्ञान आहेत, याची स्वयंमूल्यमापन प्रत्येक महिन्याला विद्यार्थ्यांनी करावं, हे विद्यार्थ्याला मला सांगणार आहे.
बहुप्रतीक्षित पेट परीक्षा कधी होईल?
निश्चितचपणे खूप मला संघटनेचे नियोजन याला आलीत, परीक्षा पेट परीक्षा कशी होणार आहेत, पहिल्यांदा पेट परीक्षा घ्यायची का नाही थोडासा मी द्विधा मनस्थितीत होतो, परंतु आम्ही यू जी सीलाही पत्र लिहिलेलं आहे. पेट परीक्षा यू जी सीकडनं अजून घेण्यासंदर्भामध्ये कुठलाही आम्हाला पत्रव्यवहार नाही, तरीही एखाद्या वेळेस कदाचित ही शेवटचीच पेट परीक्षा होऊ शकते, कारण यू जी सीने आता गाईडलाईन्स बदललेल्या आहेत आणि म्हणून परीक्षा ही मी ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबरच्या ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये घेण्यासाठीचा प्रोग्राम मी तयार केलेला आहे. लवकरच पुढील एक आठवड्यामध्ये त्याचं डेट जाहीर करू आणि पेट परीक्षा ही घेतली जाईल ऑगस्ट एंड किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात.
खूप खूप धन्यवाद sir. Thank you.
Thank you.